तर घटनेमध्ये बदल केला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटू शकतो असं मोठं विधान शरद पवार यांनी केलंय. तर सूचना करणारे अनेक वर्ष सत्तेत होते आणि त्यांनी आरक्षणासाठी निर्णय का घेतला नाही असा सवाल अजित पवारांनी केला. या दोघांच्या प्रतिक्रियांवर चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी तामिळनाडूप्रमाणे आरक्षण का दिलं नाही असा सवाल चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केला. तर अजित पवारांबद्दल बोलताना ajit pawar हे फटकळ असल्यानं जे काही बोलले आहेत ते बोलतात आणि त्यांना सगळं माहीत असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
आज आरक्षण द्यायचं म्हणल्याच्या नंतर चर्चा ही होते की सुप्रीम कोर्टाची मर्यादा आहे आणि हे खरं आहे. सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहेत, पन्नास टक्क्याच्या बावन्न टक्क्याच्या पेक्षा अधिक आरक्षण नको म्हणून. पण दुसऱ्या बाजूने तामिळनाडूसारखं राज्य आहे की त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं. जर अठ्ठावन्न टक्के बहा बहात्तर टक्क्याचं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.
ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला, आजही होईल, उद्या होऊ शकतो, ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं, चलो टेन पर्सेंट एक्सीड करू. त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडू सहित कोणालाही पन्नास टक्के एक्सीड करायला दिलेलं नाहीये. आणि जर तमिळनाडू पॅटर्न करायचा होता तर चार वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडू पॅ-, तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा आहे. हा, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार, त्यानंतर तीनदा होते. केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं, राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं? आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांचा, पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शहाणी झाली, पण म्हणलं ए बाबा तू का नाही दिलं?
घटनेत बदल करा. घटनेत बदल केला तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं. ते पन्नास टक्क्याची मर्यादा उचलली.
हे बघा, हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, दहा दहा वर्ष होते, त्याच्यामुळं उगीच त्या खोल्यात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जातात. अजितदादा म्हणजे फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढत इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांचा पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं, प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती.
Zee चोवीस तास.